जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. आजची ही बातमी थेट तुमच्या खिशाशी, तुमच्या भविष्यातील खर्चाशी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेशी जोडलेली आहे, कारण आज रुपयाने इतिहासातील नवा नीचांक गाठला आहे. आज मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत विक्रमी नीचांकी पातळीवर पोहोचला आहे. रुपया आज तब्बल शहात्तर पैशांनी घसरून एक डॉलर बरोबर एक्क्याण्णव रुपये त्र्याहत्तर पैसे या सर्वकालीन नीचांकी स्तरावर बंद झाला. यापूर्वी काल रुपया नव्वद रुपये सत्त्याण्णव पैसे प्रति डॉलर या पातळीवर बंद झाला होता. अवघ्या एका दिवसात झालेली ही मोठी घसरण बाजारासाठी चिंतेची बाब मानली जात आहे. बाजार तज्ज्ञांच्या मते परदेशी गुंतवणूकदारांची एफ पी I सततची विक्री आणि जागतिक व्यापारी तणाव यामुळे रुपयावर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये रुपया पहिल्यांदाच नव्वदच्या वर गेला होता. आता केवळ एकवीस दिवसांत रुपयाने एक्क्याण्णवची पातळी ओलांडत ब्याण्णव रुपयांच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. परदेशी गुंतवणूकदारांची मोठी विक्री. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या वीस दिवसांत परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारातून तब्बल एकोणतीस हजार रुपये तीनशे पंधरा कोटी रुपयांची विक्री केली आहे. यामुळे डॉलरची मागणी वाढली आणि रुपया कमकुवत झाला. डोनाल्ड ट्रम्प यांची टॅरिफ धोरणे आणि जागतिक तणाव. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नव्या टॅरिफ धोरणांमुळे युरोपसह जागतिक बाजारात अनिश्चिततेचे वातावरण आहे. यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय म्हणून डॉलर आणि सोन्याकडे वळत आहेत. मजबूत अमेरिकन अर्थव्यवस्था. अमेरिकेत बेरोजगारी कमी असून व्याजदर उच्च राहण्याची शक्यता आहे. यामुळे गुंतवणूकदार अमेरिकन बॉन्ड्स आणि बँकांकडे वळत असून डॉलर अधिक मजबूत होत आहे. सीआर फॉरेक्स ॲडव्हायझर्सचे व्यवस्थापकीय संचालक अमित पाबारी यांच्या मते जर रुपया एक्क्याण्णव रुपये शून्य सात पैसे हा स्तर ओलांडला तर तो लवकरच ब्याण्णव रुपये प्रति डॉलरपर्यंत जाऊ शकतो. मात्र भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआय बाजारात हस्तक्षेप करत असून नव्वद रुपये तीस पैसे ते नव्वद रुपये पन्नास पैसे हा स्तर रुपयासाठी मजबूत आधार मानला जात आहे. रुपया घसरल्याने इंधन, इलेक्ट्रॉनिक्स, औषधे यांसारख्या आयाती महाग होतील. परदेशी शिक्षण आणि परदेश प्रवास अधिक खर्चिक ठरेल. उदाहरणार्थ, पूर्वी एक डॉलर बरोबर पन्नास रुपये असताना विद्यार्थ्यांना कमी खर्च लागत होता. आता एक डॉलर बरोबर एक्क्याण्णव रुपये म्हणजेच फी, राहणीमान आणि इतर खर्च दुप्पट होण्याच्या मार्गावर आहेत. डॉलरच्या तुलनेत एखाद्या चलनाचे मूल्य कमी होणे म्हणजे चलन घसरणे, करन्सी डिप्रिशिएशन. परकीय चलनसाठा वाढला तर रुपया मजबूत होतो आणि डॉलरचा साठा कमी झाला तर रुपया कमकुवत होतो. ही बातमी तुम्हाला महत्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.